नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून सुरू होणार. अठरा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार. राज्याच्या मुख्य सचिवपदी सुमित मलिक यांची नियुक्ती, आज पदभार स्वीकारणार. आपल्या विविध मागण्यांसाठी दहा लाखांहून अधिक बँक कर्मचाऱ्यांचा आज देशव्यापी संप. अमेरिकेतील भारतीयांच्या सुरक्षेच्या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चेसाठी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून अमेरिका दौऱ्यावर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून, पंधरा लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसणार. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज विविध विज्ञान प्रचार प्रसार कार्यक्रमांचं आयोजन. आणि मुंबई क्रिकेट विश्वातले फिरकीचे जादूगार पद्माकर शिवलकर यांची सी के नायडू जीवनगौरव पुरस्कारासाठी निवड. आणि आता सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला येत्या सहा मार्चपासून मुंबईत सुरुवात होणार असून अठरा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर केला जाईल अशी माहिती विधिमंडळ कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी काल मुंबईत बातमीदारांना दिली. अधिवेशनाच्या प्रारंभी राज्यपाल चे विद्यासागर राव दोन्ही सभागृहांना उद्देशून भाषण करतील. पुरवणी मागण्या पंधरा मार्च रोजी पटलावर ठेवण्यात येणार असून बावीस मार्च रोजी लेखानुदानावर चर्चा होईल. तसंच खातेनिहाय अर्थसंकल्पीय मागण्यांविषयी चोवीस मार्च रोजी चर्चा होणार आहे असं बापट यांनी यावेळी सांगितलं. अधिवेशनादरम्यान दोन प्रलंबित विधेयकं तसंच सहा वटहुकूम पटलावर मांडण्यात येतील अशी माहितीही बापट यांनी दिली. सुमित मलिक हे राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून आज पदभार स्वीकारणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नियुक्तीवर शिक्कामोर्तब केलं आहे. सध्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आज निवृत्त होत आहेत. मलिक यांचा मुख्य सचिवपदाचा कार्यकाळ एप्रिल दोन हजार अठरा पर्यंत राहील. ते एकोणीसशे ब्याऐंशीच्या तुकडीतले प्रशासकीय अधिकारी आहेत. सध्या ते सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत.
बँक कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे कर्मचारी एक दिवसाच्या संपावर आहेत. United Forum of Bank Unions या शिखर संघटनेच्या अंतर्गत बँक कर्मचाऱ्यांच्या नऊ संघटना या संपात उतरणार आहेत. या संपामुळे जवळजवळ एक लाख पंचवीस हजार बँक शाखा बंद राहण्याची शक्यता आहे. स्टेट बँकेच्या सहा सहयोगी बँकांचं प्रस्तावित विलिनीकरण, विमुद्रीकरण आणि त्याचे झालेले परिणाम, आउटसोर्सिंग या निर्णयांना विरोध असल्याचं या संघटनांचं म्हणणं आहे. अनुत्पादक मालमत्ता अर्थात एनपीएचं प्रमाण सोळा लाख कोटींवर गेल्यामुळे या कर्जाची पुनर्बांधणी करून कर्ज बुडव्यांवर कठोर कारवाई केली जावी अशी अपेक्षाही या संघटनांकडून व्यक्त होत आहे. परराष्ट्र सचिव एस जयशंकर आज अमेरिका दौऱ्यावर जात असून या दौऱ्यात ते ट्रम्प सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. एच वन बी व्हिसा संदर्भात अमेरिका प्रशासनाची भूमिका तसंच अमेरिकेत राहत असलेल्या भारतीयांची सुरक्षा या मुद्द्यांना जयशंकर सर्वोच्च प्राधान्य देणार आहेत. काही दिवसांपूर्वी झालेल्या भारतीय अभियंत्याच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर जयशंकर यांचा अमेरिका दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प संरक्षण खर्चात मोठी वाढ करण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून ही वाढ सध्याच्या खर्चाच्या तुलनेत दहा टक्के जास्त असेल असा अंदाज आहे. महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू होत आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्त्वाचा टप्पा असलेल्या या परीक्षेला यंदा पंधरा लाख पाच हजार तीनशे पासष्ट विद्यार्थी बसणार आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत परीक्षार्थ्यांच्या संख्येत तब्बल एक लाख सोळा हजारांनी वाढ झाली आहे. या परीक्षेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. कोणताही ताणतणाव न घेता विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासानं परीक्षा द्यावी आणि भरघोस यश संपादन करावं असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. सिमी या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या सफदर नागोरी याच्यासह अकरा जणांना इंदूर इथल्या विशेष न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या सर्व आरोपींवर देशद्रोहासह अन्य अनेक खटल्यांवर दीर्घकाळ सुनावणी चालू होती. अहमदाबादमधल्या श्यामनगर परिसरातल्या एका घरावर पोलिसांनी सव्वीस मे दोन हजार आठ रोजी छापा घालून सिमीच्या अनेक दहशतवाद्यांना अटक केली होती. या दहशतवाद्यांकडून पोलिसांनी देशविरोधी कारवायांसाठीचं साहित्यही हस्तगत केलं होतं. या दहशतवाद्यांमध्ये या अकरा जणांचा समावेश होता. हे सर्व दहशतवादी सध्या अहमदाबाद इथल्या साबरमती मध्यवर्ती तुरुंगात असून त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे शिक्षा सुनावण्यात आली.
भारतीय नौदलाच्या शिरपेचातला मानाचा तुरा असलेली I N S विराट युद्धनौका तब्बल सत्तावन्न वर्षांनंतर येत्या सहा मार्चला निवृत्त होणार आहे. मुंबईत नेव्हल डॉकयार्ड इथं होणाऱ्या शानदार सोहळ्यात I N S विराटला निरोप दिला जाईल अशी माहिती पश्चिम नौदल कमांडचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांनी मुंबईत दिली. समारंभात विराट नौकेचा इतिहास सांगणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशन होणार असून टपाल तिकिटाचं अनावरणही केलं जाईल. I N S विराटनं आपल्या तब्बल तीन दशकांच्या सेवेत सत्तावीस वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केली आहे. अज्ञानाच्या अंधारातून शिक्षण ज्योतीकडे मुलींना नेण्यासाठी राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं यवतमाळ जिल्ह्यात निवासी शाळा सुरू केल्या आहेत. या शाळांबाबतचा हा वृत्तांत. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं यवतमाळ जिल्ह्यात अनुसूचित जातीच्या मुलामुलींसाठी शासकीय निवासी शाळा सुरू केल्या आहेत. जिल्ह्यात अशा एकूण सात शाळा सुरू असून यामध्ये जवळपास चौदाशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळांपैकी पुसद तालुक्यातली आसरपेंड इथली मुलींची निवासी शाळा इथल्या विद्यार्थिनींसाठी आशेचा किरण ठरते आहे. पूर्ण सोयीसुविधांनी उपलब्ध असलेल्या या शाळेचं विशेष म्हणजे ही शाळा पूर्णतः डिजिटल आहे. इथे सुसज्ज अशी संगणक प्रयोगशाळा आहे. काड्या गौऱ्या वेचणाऱ्या या विद्यार्थिनींचे हात आता कीबोर्ड आणि माऊसवर फिरत आहेत. तसंच त्यांना एल सी डीवरून विविध शास्त्रज्ञांचे, विचारवंतांचे प्रेरणादायी चित्रपट दाखवण्यात येतात. या विद्यार्थिनींना वाचनाची गोडी लागावी म्हणून स्वतंत्र वाचनालय आहे, जिथे विद्यार्थी नियमित वाचन करतात.
शासनाचा उद्देश आहे की अनुसूचित जातीतील मुलांनी शिक्षण घेऊन पुढे यावा. हा मला वाटतं की या निवासी शाळांमार्फत हा उद्देश साध्य झालेला आहे. आमच्या निवासी शाळांपैकी आसारपेंड मुलींची जी निवासी शाळा आसारपेंड आहे, यातील मागच्या वर्षी जो पंधरा सोळा सतरात नव्वद टक्के घेऊन एक मुलगी हायेस्ट आहे. एक मुलगी आमची याच शाळेमधली एम टी कॉलेज पुणे येथे पॉलिटेक्निक करत आहे.
इथे शिकत असलेले विद्यार्थीही ह्या सर्व गोष्टी उत्साहानं आत्मसात करत असून उंच भरारी घेण्याची स्वप्न बघत आहेत. या शाळेत शिकत असलेल्या काही विद्यार्थिनींनी डॉक्टर आणि इंजिनियर बनण्याचं स्वप्न बाळगलं आहे.
मला शिकून पुढे जर मी अधिकारी बनली तर मी सर्वप्रथम एकच कार्य करीन की जे काही इथे अनाथ किंवा जे कोणतेही मुलं आहेत त्यांना सर्वप्रथम मी शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देईन आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षण देण्याचा प्रयत्न करीन.
गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये आम्हाला ॲडमिशन मिळालं ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि खरंच ही आमच्या गरीब गरिबांसाठी खरंच आम्हाला सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा आम्ही खरंच पुढे सोनं करणार.
राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य असाच आहे.
येत्या महाराष्ट्र दिनी महाबळेश्वर वाई इथल्या भिलार गावामध्ये पुस्तकाचं गाव या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात येणार असल्याची घोषणा मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनी काल मुंबईत केली. राज्य शासनाच्या वतीनं मराठी भाषा दिनानिमित्त गेटवे ऑफ इंडियाच्या प्रांगणात धन मराठी धून मराठी धन्य मराठी या विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. भिलार इथे पुस्तकांचं गाव तयार करताना सर्व घरं निवडण्यात आली असून इथे सर्व प्रकारची पुस्तकं एकाच ठिकाणी वाचण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. साहित्यिक लेखकांनी या गावात जाऊन वाचकांशी संवाद साधल्यास वाचक लेखक नातं समृद्ध व्हायला मदत होईल. आगामी काळात सर्व शाळांनी या गावाला सहल नेऊन विद्यार्थ्यांना या उपक्रमाची माहिती द्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या अकरा पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच विश्वकोश मंडळाच्या वतीनं पेनड्राईव्हमधल्या विश्वकोशाचं लोकार्पणही करण्यात आलं. या सोहळ्यात राज्य वाङ्मय पुरस्कार प्रदान करण्यात आले. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते श्याम जोशी यांना कविवर्य मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार, मारुती चितमपल्ली यांना विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार, यास्मिन शेख यांना अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर भारतीय विचार साधना प्रकाशनाला श्रीपू भागवत स्मृती उत्कृष्ट प्रकाशन पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आला. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना काल पुण्यात राम कदम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित केलेल्या दिमाखदार सोहळ्यात माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी पौडवाल यांना पुरस्कार प्रदान केला. एक लाख रुपये सन्मानधन आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या सोहळ्यात ज्येष्ठ मुलाखतकार सुधीर गाडगीळ यांनी शरद पवार, प्रतिभा पवार आणि अनुराधा पौडवाल यांची आपल्या खास शैलीत मुलाखत घेतली. गाडगीळ यांच्या मिश्किल प्रश्नांना पवार यांनी तितक्याच दिलखुलासपणे उत्तरं देत कार्यक्रमात रंगत आणली. पंडित भीमसेन जोशी आणि किशोरी आमोणकर यांची गाणी आपल्याला जास्त आवडतात. गाण्याबरोबरच पुस्तकांमध्येही आपण रमतो असं पवार यावेळी म्हणाले. बोलायला हुशार असलेल्या माणसांवर पुणेकर विश्वास ठेवतात हे त्यांनी नुकतंच महापालिका निवडणूक निकालांमधून दाखवून दिलं आहे, अशी कोपरखळीही त्यांनी मारली. राजकारणातला संघर्ष हा विचारांचा आणि लोकांच्या हिताचा असावा असं स्पष्ट मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये पुस्तकांच्या संबंधीचं जे परीक्षण झालेलं असतं तेही बघत असतो. आणि तिसरं, ज्यावेळी वेळ मिळेल त्या पुस्तकाच्या दुकानामध्ये एकटाच जातो, शक्यतो महाराष्ट्रात कमी, महाराष्ट्राच्या बाहेर अधिक. आणि तिथे एक तास दोन तास घालवल्याच्या नंतर काय नवीन निघालेलं आहे हे समजतं.
येत्या एप्रिलमध्ये उस्मानाबाद इथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या संपर्क कार्यालयाचं काल उस्मानाबाद इथे उद्घाटन करण्यात आलं. सात ते नऊ एप्रिल दरम्यान होणाऱ्या या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदासाठी आमदार सुजित सिंह ठाकूर यांची निवड झाली असून विविध विभागांसाठी समित्यांची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती नाट्य परिषदेचे सहसचिव सुनील वंजू यांनी कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर दिली.
ग्रामीण भागात नाट्यकला विकसित व्हावी आणि युवा कलाकारांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं हे संमेलन उस्मानाबाद इथं होत असल्याचं ते म्हणाले. संमेलन यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातल्या अनेक संघटना आणि संस्थांनी सहकार्याचा हात पुढे केला असून सर्व नागरिकांनीही यात सहभागी व्हावं असं आवाहन वंजू यांनी यावेळी केलं. पुण्याच्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाच्या धर्तीवर नांदेडमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या संगीत शंकर दरबार महोत्सवाची काल सांगता झाली. माजी केंद्रीय मंत्री शंकरराव चव्हाण आणि कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा महोत्सव गेल्या तेरा वर्षापासून आयोजित केला जातो. या महोत्सवात अहमदनगर इथल्या बालगायिका अंजली आणि नंदिनी गायकवाड या भगिनींनी आपल्या शास्त्रीय, उपशास्त्रीय, नाट्य आणि सुगम गायनानं रसिकांवर छाप पाडली. नांदेडच्या पंचकन्यांनी गझल दरबार सादर करून उपस्थितांचं रंजन केलं. प्रसिद्ध गायिका सुवर्णा माटेगावकर यांची जुनी अवीट गाणी, प्रीतम भट्टाचार्य यांचं सोलो गायन, पंडित पुरबायन चॅटर्जी यांचं सतारवादन, पंडिता मंजुषा पाटील यांचं बहारदार गायन तर पंडित रितेश मिश्रा आणि रजनीश मिश्रा यांच्या जुगलबंदीनं रसिकांना तृप्त केलं. नोबेल पारितोषिक विजेते भारतीय शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी जगाला रामन इफेक्ट या अद्वितीय संशोधनाची भेट दिली. या घटनेच्या सन्मानार्थ आजचा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वसामान्यांमध्ये विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार सुलभतेनं व्हावा या उद्देशानं राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. मोठ्या राष्ट्रीय संस्थांच्या कार्यपद्धतीमध्ये बदल करून विज्ञान सोप्या सहज पद्धतीनं सर्वसामान्यांना समजावून सांगण्याची गरज आता अधोरेखित होत आहे. शालेय जीवनातच विद्यार्थ्यांचा संबंध प्रयोगशाळांशी येतो. त्यामध्ये अधिकाधिक रंजकता आणून विज्ञान हा विषय कंटाळवाणा वाटू नये यासाठी शालेय स्तरावर प्रयत्न होताना दिसतात. नागपुरात आज गांधीसागर इथल्या रामन विज्ञान केंद्रातर्फे विज्ञान दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजात विज्ञानाचा संदेश देणाऱ्या या दिंडीमध्ये जवळपास साडेपाचशे शालेय विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी मुंबईतल्या नेहरू विज्ञान केंद्राचे संचालक शिवप्रसाद खेनेळ, रामन विज्ञान केंद्राचे प्रकल्प समन्वयक एन रामदास अय्यर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. वजनानं हलकी, न गंजणारी आणि टिकाऊ वस्तू म्हणजे प्लास्टिक. मात्र ते टाकाऊ झाल्यावर नष्ट करता येत नाही. त्यामुळे त्याचं करायचं काय हा एक जटिल प्रश्न. यावर मात करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवलीतल्या महिलांनी प्लास्टिक मुक्त मोहीम राबवली. त्याचा हा वृत्तांत.
सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून कितीही नाही म्हटलं तरी तो टाळणं त्याला आता शक्य नाही. मात्र वापरलेलं टाकाऊ प्लास्टिक कचरापेटीत जाऊन शेवटी ते पर्यावरणाला हानिकारकच ठरतं किंवा प्राणीमात्रांच्या पोटात जाऊन त्यांचं आरोग्य बिघडवतं. या समस्येवर मात करण्यासाठी डोंबिवलीतल्या महिला गेल्या दीड वर्षांपासून प्लास्टिक मुक्त मोहीम यशस्वीरित्या राबवत आहेत. घरातून कचरापेटीत जाणारं प्लास्टिक आमच्याकडे द्या असं आवाहन त्या करतात आणि महिन्यातून एकदा त्या प्लास्टिक जमा करतात.
आम्ही लोकांना आवाहन करतोय की मॅक्झिमम प्लास्टिक जे आहे, जे तुम्ही फेकून देता ते डम्पिंग ग्राउंडवर जातं आणि तिथे कुजतं, तसं न होता तुम्ही आम्हाला द्या. आम्ही आम्हाला मेधा ताडपत्रीकर भेटले आहेत, त्यांना आम्ही तो ते सगळं प्लास्टिक पाठवतो आणि ते रिसायकलिंग करता येतं. त्यातून आम्हाला फ्युएल मिळतं, जे आम्ही शेती शेतीचे अवजारं आहेत किंवा प्लांट चालवायला त्याचा उपयोग होतो.
सुरुवातीला एका महिन्यात सत्तर किलो मिळणारं प्लास्टिक आता एक हजार किलो इतकं जमा होऊ लागलं आहे. जमा झालेलं हे प्लास्टिक पुण्यात एका पुनर्निर्माण करणाऱ्या संस्थेला दिलं जातं आणि यातूनच पर्यावरणाचं होणारं नुकसान टाळलं जातं.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत डबल ट्रॅम्प प्रकारात भारताच्या अंकुर मित्तल यानं रौप्य पदक पटकावलं आहे. या स्पर्धेत काल दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र संघ प्रकारात भारताच्या जीतू राय आणि हिना सिंधू यांनी सुवर्णपदक पटकावलं. स्पर्धेतलं भारताचं हे पहिलं सुवर्णपदक आहे. स्पर्धेत याआधी पूजा घाटकरला कांस्य पदक मिळालं आहे. मुंबईच्या क्रिकेट इतिहासातले फिरकीचे जादूगार पद्माकर शिवलकर यांना भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडून सी के नायडू जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. मुंबईसाठी खेळताना शिवलकर यांनी एकशे चोवीस सामन्यांमध्ये पाचशे एकोणनव्वद बळी मिळवले आहेत. त्यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी एका डावात पाच बळी घेण्याची किमया बेचाळीस वेळा तर दहा बळी घेण्याचा पराक्रम तेरा वेळा केला आहे. शिवलकर यांच्याबरोबरच राजिंदर गोयल आणि माजी महिला क्रिकेटपटू शांता रंगास्वामी यांनाही जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मुंबईचे जलद गोलंदाज दिवंगत रमाकांत देसाई आणि वामन कुमार यांना क्रिकेटमधल्या अमूल्य योगदानासाठी विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. हे पुरस्कार येत्या आठ मार्चला बंगळुरू इथे प्रदान करण्यात येतील. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून सुरू होणार. अठरा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार. राज्याच्या मुख्य सचिवपदी सुमित मलिक यांची नियुक्ती, आज पदभार स्वीकारणार.
आपल्या विविध मागण्यांसाठी दहा लाखांहून अधिक बँक कर्मचाऱ्यांचा आज देशव्यापी संप. अमेरिकेतील भारतीयांच्या सुरक्षेच्या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चेसाठी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून अमेरिका दौऱ्यावर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून, पंधरा लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसणार. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज विविध विज्ञान प्रचार प्रसार कार्यक्रमांचं आयोजन. आणि मुंबई क्रिकेट विश्वातले फिरकीचे जादूगार पद्माकर शिवलकर यांची सी के नायडू जीवनगौरव पुरस्कारासाठी निवड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.